सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
nashik महानगरपालिका nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
आर्णी गावात वाढत्या डासांच्या उपद्रवामुळे डेंग्यू मलेरियाचा धोका, ग्रामपंचायतीकडून फॉगिंग मोहीम राबवली. धुळे तालुक्यातील आर्णी गावात वातावरणातील बदलामुळे डासांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. परिणामी डेंग्यू सदृश्य व मलेरिया आजाराच्या रुग्णसंख्येत वाढ होत आहे. या पार्श्वभूमीवर आर्णी गावातील नागरिकांनी ग्रामपंचायतीकडे वारंवार धुरणीची मागणी केली होती. नागरिकांच्या मागणीची दखल घेत आर्णी ग्रामपंचायतीच्या वतीने संपूर्ण गावभर फॉगिंग मशीनच्या माध्यमातून धुरणी करण्यात आली आहे. उष्ण व दमट हवामानामुळे डासांची उत्पत्ती वेगाने होत असल्याने दाट लोकवस्ती असलेल्या भागांमध्ये डासांचा त्रास अधिक जाणवत आहे. त्यामुळे आरोग्य विभाग व स्थानिक प्रशासनाने फॉगिंगद्वारे डास नियंत्रणासाठी उपाययोजना सुरू केल्या आहेत. या मोहिमेअंतर्गत संध्याकाळच्या सुमारास गावातील गल्लीबोळामध्ये फॉगिंग करण्यात आलंय, ज्यामुळे डासांची उत्पत्ती कमी होण्यास मदत होईल. ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, ग्रामसेवक, अधिकारी व कर्मचारी यांच्या संयुक्त प्रयत्नातून ही मोहीम राबवण्यात आली असून ग्रामस्थांनी या उपक्रमाचे स्वागत केले.
मी आरोग्य सेवक दीपक वाघ, प्राथमिक आरोग्य केंद्र नगाव, वैद्यकीय अधिकारी doctor Dinesh Sonawane, doctor Dattatray Patil, doctor Ganesh Sonawane यांच्या माध्यमातून आम्ही सरांना एक निवेदन देऊन गावात डास उत्पत्ती जास्ती झालेली होती म्हणून त्यांनी गावकऱ्यांचं मत असं होतं की फवारणी करायची, म्हणून ग्रामस्थ, सरपंच साहेब, सदस्य मंडळी, ग्रामसेवक यांनी सगळ्यांनी मिळून ही फवारणीचा कार्यक्रम राबवण्यात येत आहे.
गावात डासांची उत्पत्ती जास्त असल्यामुळे ग्रामस्थांनी ग्रामपंचायतकडे तक्रार केलेली होती की गावात एक फवारणी करावं. तर आमचे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, आपले ग्रामविकास अधिकारी सर्वांनी एक लेटर देऊन आरोग्य विभागाला निवेदन दिलं की फवारणी करावं. तर त्यांनी पण एकदम तात्काळ दखल घेतली आणि आज फवारणी करण्यात आली.
Jagar जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.